नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय सोपे, सुंदर आणि छोटे मराठी उखाणे पाहणार आहोत. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. लावित होते कुंकू त्यात पडला मोती, लावित होते कुंकू त्यात पडला मोती, रावांसारखे पती मिळाले भाग्य मानू किती. आकाशी चमकते तारे जमिनीवर चमकतात हिरे, आकाशी चमकते तारे जमिनीवर चमकते हिरे, राव हेच माझे अलंकार खरे. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, मी नव्हती सुंदर तरीही मला निवडले, रावांचे हेच रूप मला फार आवडले. चंदेरी सागरात रुपेरी लाटा, चंदेरी सागरात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. मला गुणवान पती मिळाले याचा वाटतो प्रत्येकीला हेवा, मला गुणवान पती मिळाले याचा वाटतो प्रत्येकीला हेवा, राव माझ्या जीवनातील मौल्यवान ठेवा. नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी, नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी, रावांसोबत आली मी सासरी. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, इंद्रधनुष्यात असतात सप्तरंग, रावांच्या संसारात आहे मी दंग. प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, रावांचं नाव घेते आणि करते मी गृहप्रवेश. करवंदाची साल चंदनाचे खोड, करवंदाची साल चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासाचे भाग्य मला लाभले. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती, आता राव माझे जीवनसाथी. आमचे उखाणे कसे वाटले सांगा. आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.